राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार देखील पार पडला. त्यानंतर हिवाळी अधिवेशनही झालं. मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन आठवडा झाला असला तरी खातेवाटप मात्र झालं नव्हतं. मात्र अखेर एकवीस डिसेंबर म्हणजे काल राज्य मंत्रिमंडळाचं या ठिकाणी जसं की खातेवाटप जाहीर झालं आणि एकंदरीतच यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास व गृहनिर्माण आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे अर्थ आणि राज्य उत्पादन शुल्क खातं देण्यात आलं. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया की इतर मंत्र्यांना कोणकोणते मंत्रिपद या ठिकाणी मिळाली आहेत, कोणकोणते खाते या ठिकाणी मिळाले आहेत. सो याच्यामध्ये जसं की कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री अशा दोन प्रकारचे जे काही मंत्रिपद आहेत या ठिकाणी मिळालेली आहेत. तर सर्वप्रथम आपण बघूया की कॅबिनेट मंत्री कोण कोण झाले आणि कोणकोणते त्यांच्याकडे खाते आहेत. सो सगळ्यात पहिले देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं आहे, एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास आणि गृहनिर्माण खातं आहे. त्यानंतर अजित पवार अजित पवार यांच्याकडं अर्थ आणि राज्य उत्पादन शुल्क खातं त्यांच्याकडे आहे. त्याचबरोबर जसं की चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडं महसूल खातं आहे. तर त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडं जलसंधारण खातं आहे. त्याचबरोबर हसन मुश्रीफ यांच्याकडं वैद्यकीय शिक्षण खातं आहे. त्याचबरोबर चंद्रकांत पाटील यांच्याकडं उच्च तंत्र शिक्षण खातं आहे. त्याचबरोबर गिरीश महाजन यांच्याकडं जलसंपदा खातं आहे. गुलाबराव पाटील पाणी पुरवठा खातं त्यांच्याकडे आहे आता. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांच्याकडं अन्न व नागरिक पुरवठा खातं यांच्याकडे आहे. त्याचबरोबर दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण खातं आहे. त्याचबरोबर गणेश नाईक यांच्याकडे वन खातं आहे आणि त्याचबरोबर संजय राठोड यांच्याकडं माती व पाणी परीक्षण खातं यांच्याकडे आहे. त्याचबरोबर मंगल प्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास खातं आहे आणि त्याचबरोबर जसं की उदय सामंत उदय सामंत यांच्याकडे उद्योग व मराठी भाषा खातं यांच्याकडे आहे. जसं लक्षात घ्या की हे सगळे जे ते कॅबिनेट मंत्री आहेत. सो सगळे जे काही खाते ते कॅबिनेट मंत्री पदाचे सगळे खाते त्यांच्याकडे आहे. सो त्यानंतर जयकुमार रावल जयकुमार रावल यांना विपणन खातं यांच्याकडे आहे. सो पंकजा मुंडे, लक्षात घ्या की त्यानंतर पंकजा मुंडे यांच्याकडे पशुसंवर्धन आणि पर्यावरण खातं यांना देण्यात आले. सो लक्षात घ्या की त्यानंतर अतुल सावे यांना ओबीसी विकास आणि दुग्ध विकास खातं यांच्याकडे देण्यात आले. त्याचबरोबर जसं की अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास खातं यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर शंभूराज देसाई यांच्याकडं पर्यटन व खान स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय हे जे खातं यांच्याकडे देण्यात आलंय. त्यानंतर आशिष शेलार यांना या ठिकाणी माहिती व तंत्रज्ञान खातं देण्यात आलंय.
दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा व अल्पसंख्याक विकास हे खातं देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आदिती तटकरे महिला व बाल विकास खातं यांच्याकडे देण्यात आले. जे लाडकी बहीण संदर्भात जे खातं होतं ते यांच्याकडे आता आहे. त्यानंतर शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खातं देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर माणिकराव कोकटे यांच्याकडे कृषी खातं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर नरहरी झिरवाळ यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन खातं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जयकुमार गोरे जयकुमार गोरे यांना या ठिकाणी ग्रामविकास आणि पंचायत राज हे जे खाते यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय खातं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी व फलोत्पादन जे खाते यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. सो त्यानंतर नितेश राणे यांच्याकडे मत्स्य व बंधारे हे जे खाते यांच्याकडे देण्यात आलेले आहे. त्यानंतर प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन जे खाते ते देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बाबासाहेब पाटील बाबासाहेब पाटील यांना या ठिकाणी सहकार खातं देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मकरंद पाटील मकरंद पाटील यांना मदत व पुनर्वसन जे खाते त्यांना देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर प्रकाश आबिटकर यांना सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण हे खातं देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर संजय सावकारे यांच्याकडे वस्त्र उद्योग जे खाते ते देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आकाश फुंडकर यांना कामगार खातं देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे सगळे कॅबिनेट मंत्री होते. आता राज्यमंत्री पद कोणाला मिळाले त्यावरती आपण एक नजर टाकूया. तर यामध्ये माधुरी मिसाळ माधुरी मिसाळ यांना सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास आणि वैद्यकीय शिक्षण हे खातं माधुरी मिसाळ यांना या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आशिष जयस्वाल आशिष जयस्वाल यांना या ठिकाणी अर्थ आणि नियोजन आणि विधी व न्याय हे जे खाते या ठिकाणी देण्यात आले आहे. त्याचबरोबर इंद्रनील नाईक यांना उच्च शिक्षण, तंत्र शिक्षण आणि आदिवासी विकास हे खातं यांच्याकडे देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर मेघना बोर्डीकर मेघना बोर्डीकर यांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण हे जे खातं आहे हे यांना देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर योगेश कदम योगेश कदम यांना गृहराज्य शहर जे खातं आहे ते देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पंकज भोयर पंकज भोयर यांना गृहनिर्माण खातं देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारचे जे काही मंत्रिमंडळ आणि त्याचबरोबर जे काही खातेवाटप या प्रकारची झालेली आहे. आणि तर मित्रांनो, आपण पाहिलं की कॅबिनेट मंत्रीपद कोणाला मिळालेली आहेत आणि कोणते खाते मिळालेले आहेत. सो त्यानंतर राज्यमंत्रीपद कोणाला मिळाली आहेत आणि कोणते खाते त्यांना मिळालेले आहेत. तर आशा करूया की हे सगळे मंत्री जे आहेत तर हे चांगल्या प्रकारे काम करतील. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राच्या विकासाला या सगळ्यांचा हातभार लागेल आणि एकंदरीतच आपला जो महाराष्ट्र आहे तो सुजलाम सुफलाम महाराष्ट्र होईल. तर आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.